नमस्कार मित्रांनो, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेण्याचं कारण म्हणजे यूट्यूबला बघा, मी काल असंच इंस्टाग्रामला रील बघत बघत बसलो होतो आणि त्यातमध्ये न्यूज आली, एक ॲड आली. मग ती ॲडमध्ये असं दाखवण्यात आलं की जेव्हा आपण असे दोन बोटं करतो का सेल्फी काढताना वगैरे व्हिडिओ, कोण ब्लॉगर असते, कोण असते, जर कोण सेल्फी काढताना जर असं जर अशी दोन बोटं करून जर आपण सेल्फी काढला, आपल्या संग स्कॅम होऊ शकतो. स्कॅम होऊ शकतो. कसा स्कॅम होतो तर तुम्हाला सांगतो. तर बघा, जे आपले फिंगरवरले जी रेषा आहेत का, म्हणजे ते रेषा बोटावरच्या, हॅकर्स काय करतात, आपण जेव्हा आपण फोटो सेल्फीचा काढले का असे, मग हा वरचा रेषेचा सॅम्पल, फिंगर सॅम्पल काढतात आणि काहीतरी कुठलं सॉफ्टवेअर आहे बघा, त्याला स्कॅनिंग करून आपल्या अकाउंटमधले जेवढे पेमेंट पैसे असतील तेवढे काढून घेतात. असा स्कॅम ऐकला आहे. पण कुठली इंस्टाग्राम ID बघा, जर दिसली का मी पुढल्या व्हिडिओमध्ये शेअर करेन बघा ते यूट्यूब चॅनलला. तर बघा, मी आज स्कॅम आहे मग खरं आहे का खोटं आहे, तर तुम्हाला जर दिसली असेल ती ॲड किंवा न्यूज तर मला कमेंटमध्ये सांगा. अशी दोन बोटं केल्यावर आपल्या ह्या बोटावरच्या रेषा उमटल्यावर स्कॅम होऊ शकतो, आपल्या अकाउंटमधले पैसे निघू शकतात. तर बरेच लोक, बरेच यूट्यूबर्स, बरेच फोटो शूट फोटोग्राफर, बरेच महाराष्ट्रातले, बरेच ऑल इंडियातले फोटोग्राफर, यूट्यूबर्स, बरेच असे कुठं पण यूट्यूबर्स आहेत, कुठं पण. आजकाल मुलींना असे सेल्फी काढण्याचे लय शौक आहे. पण तर बघा, ते व्हिडिओ त्यांना दाखवला पाहिजे, लय भारी होईल. तर त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे व्हिडिओ, कारण की हे सेल्फी काढताना अशी सेल्फी काढा, असं बघा मित्रांनो, असे सेल्फी काढतात, पण त्याच्यावरती फिंगर असतात. आजकाल हॅकिंग म्हणजे कुठल्या सॉफ्टवेअरवरून कशी पण हॅकिंग होऊ शकते, कुठली पण कशी पण, कुठला सॉफ्टवेअर वापरते काय होत नाही. आज जी मोबाईलवरती मी शूट करतोय व्हिडिओ, जर हॅकर्सनी ती जर डाटा त्यांनी कॅप्चर केला माझ्या चॅनल सहित, मग कुठली गोष्ट सांगता येत नाही. आपण कुणाशी कुणाला रोखू शकत नाही. हॅकिंगचे कोडिंग असते, हॅकर्स त्या बाकी साऱ्या गोष्टी करून हॅक करतात. आपल्याला घंटा काय फरक पडत नाही, काय फरक मिळ लागत नाही. आपला मोबाईल हॅक झालाय, डाटा हॅक झालाय, कुठं आपला डाटा गेलाय. बघा मित्र, माझ्या संग बी एकदा असा स्कॅम झालता, माझ्या स्वतः संग. बघा, माझंच एक मेन पहिला चॅनल होता Akshay XYZ, तो चॅनल, तो माझा चॅनल हॅक झालता.
तो हॅकरचा मी लई मेळ लावायचा प्रयत्न केला, कुठल्या हॅकर्सनी माझा चॅनल हॅकिंग केला आहे, कुठं आपले व्हिडिओज गेले, कुठं काय डाटा गेला, कुठं माझे सगळे टोटली व्हिडिओज गेले चॅनलचे सगळे. माझं A to Z data होता बघा माझ्या त्या त्या चॅनलला. माझ्या त्या चॅनलला 2 लाख सबस्क्रायबर होतं, 2 लाख. तो चॅनल माझा माघारी भेटला नाही आणि काय कालांतरानुसार यूट्यूबने तो माझा चॅनल डीमेल मोड्स करून टाकलं. म्हणजे माझा चॅनल पुढं सर्क्युलेशनमध्ये चालू कनेक्शनला सोडला, बंद करून टाकलं. वरून ईमेल IDच बंद केला, स्टॉप केला. बघा, तिथे एक माझं म्हणजे कष्ट वाया गेलं. म्हणून म्हणतोय, जर असल्या गोष्टीपासून लांब राहावा. आपल्या ईमेल IDचा कोड आणि आपले ईमेल ID कुणाला सांगू नका कृपया. आपण कुठलाही आपण चुकूनही आपली ईमेल IDचा पासवर्ड कोणाची मोबाईलमध्ये उघडू नका. आजकाल लोकांना लय, माणसांना लय माहिती सवय असते बघा, स्वतःचा मोबाईल हरवला की दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये इन्स्टा IDचा पासवर्ड आणि ईमेल ID password. जर कोण मोठा यूट्यूबर क्रिएटर असल्यावर, हां, एकाचं ईमेल ID तिकडं, हां, एक ईमेल ID password नाही का बरं? मला सांगा मित्रांनो, जर त्यांनी जर दुसऱ्याकडं फोन दिला, त्यांनी दुसऱ्याकडं फोन दिला, मग नाही का त्याचा चॅनल हॅक व्हायचा? हां, मग अशा अशा काही गोष्टी असतात, म्हणून बाकी काही गोष्टीपर्यंत अलर्ट राहायचं असते. कारण की कुठल्या गोष्टी सांगून येत नाही. देव कुठल्या रूपाने कसा दर्शन देईन ती सांगता येत नाही. देवाचं सोडा, ही मोठं पराक्रम आहे हॅकिंगचं. म्हणून सांगतोय, फोटो काढताना सावधान, सेल्फी काढताना सावधान राहत जावा. सेल्फी काढताना काळजी घ्या, अशी दोन बोटं करू नका, करता लांब अशी पण लय करू पण नका. पोज अशात, सेल्फी काढायचे पोज अशात, अशात, अशात पोज, अशात पोज, किती पण बाकी सारे पोज आहेत फोटो शूटसाठी, सेल्फी शूट, सेल्फीसाठी. पण तुम्ही असं करताय, असं करताय, जर एखाद्या वेळेस जर हॅकिंग जर झाला, जर तुमच्या बँकेचा बँक डाटा जर गेला, काय आहे? किती रडलं तर पडलं तर तो पैसे येणार नाही. तर तुमच्या अकाउंटला कोटी, 2 कोटी, 4 कोटी, 5 कोटी, 7 कोटी, 10, 6 कोटीच्या पुढं पैसे असून द्या, काय तुम्ही काय रडून पडून येणार आहेत का पैसे माघारी? मग म्हणून काळजी घ्या. फेस कुठं आपण काय करतो त्याची पण काळजी घ्या. फोटो सेल्फी शूट करताना पण काळजी घ्या. चला, जर ज्यांना ज्यांना सेल्फी फोटो काढायचं लय आवड असेल तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. बघा, मी फेसबुकला पण व्हिडिओ सोडतो आणि इंस्टाग्रामला पण व्हिडिओ सोडतोय मी. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बास. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, झाला पाहिजे. जय हिंद, जय भारत.